नमस्कार, मी Veena, Vinas kitchen cooking with लवमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे वेगवेगळ्या पद्धतीच्या चपाती. अशा सॉफ्ट अशा आपण चपात्या बघणार आहोत. तर मी या ठिकाणी चपातीसाठी लागणारं पीठ छान असं भिजून घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठ मी या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यातील एक मीडियम साईजचा आपल्याला गोळा घ्यायचा आहे. याला पिठामध्ये बुडवून त्यानंतर आपल्याला याचा गोल असं लाटून घ्यायचं आहे. छोटासाच आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे, जास्त मोठा आपल्याला लाटायचं नाही. त्यानंतर यावर आपल्याला लावायचं आहे तेल. तर अगदी जास्त मोठा आपल्याला या गोळ्याला लाटायचं नाही, मीडियम साईजचा आपल्याला याला लाटायचं आहे. लावायचं आहे तेल. तर भरपूर असं आपल्याला बोटाच्या साहाय्याने तेल लावायचं आहे, हाताच्या साहाय्याने लावायचं नाही. बोटाच्या साहाय्याने लावल्यामुळे ते तेल छान असं आतपर्यंत जातं. त्यानंतर यावर थोडंसं आपल्याला पीठ घालायचं आहे. त्यानंतर फोल्ड करून त्या साईडने सुद्धा आपल्याला तेल लावायचं आहे व त्यावर आपल्याला पीठ टाकायचं आहे व अशा प्रकारे आणखी आपल्याला त्याला फोल्ड करून त्रिकोणी आकार द्यायचा आहे. त्यानंतर पिठामध्ये बुडवून आपल्याला याला लाटायचं आहे. तर आपल्याला अगदी मीडियम साईजमध्ये याला लाटायचं आहे व याची कन्सिस्टन्सीसुद्धा आपल्याला मीडियम ठेवायची आहे. जास्त जाड किंवा जास्त पातळ आपल्याला ही पोळी करायची नाही. तर जर जास्त पातळ पोळी केली तर ही पोळी जास्त वातड येते, त्यामुळे आपल्याला मीडियम साईजची कन्सिस्टन्सी ठेवून ही पोळी लाटायची आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली ही पोळी लाटून झालेली आहे. मीडियम साईजची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर आप तुम्हाला दाखवते, या प्रकारे आपल्याला ही पोळी लाटायची आहे. आता याला आपण तव्यावर शेकून घेऊया. त्यासाठी आपला हा तवा छान असा कळकळीत गरम असायला हवा. त्यानंतर एक साईडनी याला छान असे फुगे आले की लगेच दुसऱ्या साईडनी पलटवून आपल्याला याला शेकायचं आहे. दुसरी साईड छान अशी शेकल्यानंतरच आपल्याला पलटायचं आहे. पहिली साईड थोडी कमी शेकली की लगेच पलटायचं. त्यानंतर दुसरी साईड छान अशी आपल्याला संपूर्ण शेकून घ्यायची आहे व पोळी थोडी फुलली की यावर आपल्याला तेल लावायचं आहे व दुसऱ्या साईडनी आणखी आपल्याला याला पलटून द्यायचं आहे. तर दुसऱ्या साईडनी सुद्धा मी याला थोडंसं तेल लावलेलं आहे. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने सुद्धा याला तेल लावू शकता. तर आता आपली दुसऱ्या साईडनी सुद्धा पोळी छान अशी शेकून झालेली आहे. याला पलटून आणखी दुसऱ्या साईडनी आपण याला शेकून घेऊया. तर आपल्याला एक दोन ते तीन वेळाच आपल्याला ही पोळी पलटवायची आहे, जास्त वेळ पलटवायची नाही. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी ही आपली सॉफ्ट पोळी तयार आहे. भरपूर लेअरवाली लुसलुशीत आपली ही चपाती तयार आहे. तुम्ही बघू शकता याचे लेअरसुद्धा खूप छान असे निघत आहे आणि ही भरपूर वेळ नरमसुद्धा राहते. तर मस्त अशी ही एका पद्धतीची आपली चपाती तयार आहे. आता आपण दुसऱ्या पद्धतीची चपाती करूया. त्यासाठी मी एक मीडियम साईजचा गोळा घेतलेला आहे व त्याला पिठामध्ये डीप करून आपल्याला याला लांबट असा आकार देऊन लाटून घ्यायचा आहे. तर गोल आकार लाटायचा नाही.
लांबच याला लाटून घ्यायचं आहे. आता मधातून याला आपण प्रेस करून घेऊया व दोन भाग याचे करायचे आहे. याला आता आपण तेल लावून घेऊया. दोन्ही साईडने आपल्याला याला तेल लावायचं आहे व यावर थोडंसं आपल्याला पीठ टाकायचं आहे, जेणेकरून याचे छान असे पदर निघतील. पीठ टाकल्यामुळे या पोळीचे छान असे पदर सुटतात. तर आता आपण याला पिठामध्ये घोळून छान असं गोल मीडियम साईजमध्ये लाटून द्यायचं आहे. लक्षात ठेवा, पोळी आपल्याला मीडियम कन्सिस्टन्सीचीच लाटायची आहे, जास्त जाड किंवा जास्त पातळ लाटायची नाही. जास्त जाड लाटली तर ती शिजायला थोडा वेळ लागतो, जास्त पातळ जर लाटली तर ती शिजल्यानंतर कडक होते. त्यामुळे आपल्याला मीडियम साईजची लाटायची आहे. तवा छान गरम झाला की त्यावर एक साईड छान अशी शिजली, वरतून छान असे त्याला बबल्स आले, फुगे आले की दुसऱ्या साईडने आपल्याला उलटवायचं आहे. त्यानंतर दुसरी साईड छान अशी फुगली की त्यावर तेल लावून आपल्याला आणखी ही साईड पलटून दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला याला तेल लावायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडला तेल लावेपर्यंत आपली जी खालची साईड आहे ती सुद्धा छान अशी शिजल्या जाते किंवा भाजल्या जाते. तर आता आपली ही दुसरीसुद्धा पोळी तयार आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही पग पदर छान असे निघालेले आहे. तुम्ही बघू शकता अगदी वेगवेगळी अशी ही पोळीसुद्धा आपण किंवा चपातीसुद्धा सर्व करू शकता. तर अगदी मौसूद दुसरी चपातीसुद्धा तयार आहे. तिसरी चपाती आपण बनवूया. त्यासाठी मी एक गोळा घेतलेला आहे, त्याला पिठामध्ये घोळून हाताच्या साहाय्याने याला आपण लांबट आकार देणार आहोत व मधातून आपण याचे दोन भाग करणार आहोत व हाताच्या साहाय्याने प्रेस करून याला आपण अशा प्रकारे गोल आकार देणार आहोत व याला आपण तेल लावायचं आहे. तेल लावल्यानंतर यावर थोडंसं पीठ घालायचं आहे. पीठ घातल्यामुळे पोळ्यांचे पदर छान असे निघतात व दोन्ही साईड एकमेकावर प्रेस करून त्यानंतर आपल्याला याला गोल असं लाटून घ्यायचं आहे, तेही मीडियम कन्सिस्टन्सीचं. तर अशी मस्त अशी आपली ही गोलसर चपाती लाटून झालेली आहे. त्याला आपण आता शेकून घेऊया. तर शेकताना आपला जो तवा आहे तो गरम असायला हवा आणि हाय फ्लेमवरच आपल्याला पोळ्या शेकायच्या आहे. लो फ्लेमवर जर तुम्ही पोळ्या शेकल्या तर त्या जास्त वातड येतात, त्यामुळे आपल्याला हाय फ्लेमवर पोळ्या शेकायच्या आहे. लो फ्लेमवर अजिबात पोळ्या शेकायच्या नाही. हाय फ्लेमवरच दोन्ही साईडने पलटून आपल्याला या पोळ्या शेकायच्या आहे. तेल ऑप्शनल आहे, तुम्हाला जर तेल लावायचं नसेल तर बिन तेल न लावतासुद्धा तुम्ही या चपात्या बनवू शकता. परंतु जेव्हा आपण चपाती बनवतो त्यावेळेस आपल्याला तेल लावायचं आहे, त्याशिवाय पोळ्यांना पदर सुटत नाही व त्या मौसूद होत नाही. त्यामुळे आपल्याला जेव्हा आपण पोळ्या लाटतो त्यावेळेस आपल्याला तेल लावायचं आहे. चपाती भाजताना तुम्ही याला तेल नाही लावलं तरीही चालेल. आता मी एक चौथ्या नंबरची तुम्हाला चपाती करून दाखवणार आहे. त्यासाठी मी एक गोळा या पिठामध्ये छान असा घेतलेला आहे व याला आपल्याला असं लांबट असं लाटायचं आहे. तर थोडं मोठंच आपल्याला लाटायचं आहे, कारण आपण तीन पदरी पोळी करणार आहोत. तर अशा प्रकारे लांबट मी लांबट लाटून त्यानंतर तीन आकारामध्ये याला डिवाईड केलेला आहे. त्यानंतर याला थोडं थोडं करून तेल लावायचं आहे व यावर थोडंसं आपल्याला पीठ घालायचं आहे. पीठ घातल्यामुळे आपल्या या पोळ्यांचे छान असे पदर निघतात. तर तीन पदरी पोळी आपली आपण करणार आहोत. तर पिठामध्ये घोळून याला छान असं हलक्या हाताने आपल्याला मीडियम कन्सिस्टन्सीचं लाटायचं आहे. अगदी पातळ किंवा अगदी जाड लाटायचं नाही. तर प्रकारे आपली ही पोळीसुद्धा लाटून झालेली आहे. तव्यावर हाय फ्लेमवर दोन्ही साईडने छान असं आपण शेकून घेऊया. तर दोन्ही साईडने आपल्याला याला शेकायचं आहे. अगदी याचे तीन पदर अगदी व्यवस्थित वेगवेगळे निघतात. तर अशा प्रकारे दोन्ही साईडने आपल्याला पलटून पलटून ह्या पोळ्या शेकून घ्यायच्या आहे. ज्या वेळेस या पोळ्यांना छान असे फुगे येतात त्यावेळेसच आपल्याला ही पोळी दुसऱ्या साईडने पलटवायची आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे आपली ही पोळी छान अशी सॉफ्ट बनते. आणि तुम्ही जर याला जास्त वेळेस पलटवलं किंवा एखाद्या कापडाने प्रेस करून याला जर तुम्ही शेकलं तर पोळ्या खूप जास्त कडक होतात. कापडाने प्रेस करून आपल्याला ही चपाती शेकायची नाही, त्यामुळे ह्या चपात्या खूप जास्त वातळ येतात. तर मस्त अशी ही आपली चपाती तयार आहे. तुम्ही बघू शकता मस्त याचे लेयर्स निघालेले आहे. अगदी मौसूद अशी ही चपाती तयार आहे. पाच नंबरची चपाती आपण बनवणार आहोत. तर मी या ठिकाणी एक गोळा घेतलेला आहे व त्याचा छोटासा भाग मी काढून ठेवलेला आहे. त्याला आता जो मोठा बॉल्स आहे त्याला आपल्याला वाटीचा आकार द्यायचा आहे व जो छोटा बॉल्स आहे त्याला आपल्याला तेल लावून या वाटीवर गोल फिरवायचा आहे. त्यानंतर तो जो छोटा गोळा आहे त्याला आपल्याला थोडंसं पीठ लावायचं आहे, जेणेकरून हे छान असे याचे पदर निघतील. आता याला आपण या मोठ्या गोळ्यामध्ये ठेवून बंद करून घेणार आहोत. ज्या
ज्याप्रमाणे आपण पुरणपोळीसाठी गोळा बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला याला बनवायचं आहे.
त्यानंतर हाताने गोल करून याला पिठामध्ये बुडवून आपल्याला याला छान असं गोल आकार देऊन मीडियम कन्सिस्टन्सीचं लाटून घ्यायचं आहे. लाटून झालेली आहे, त्याला आता आपण शेकून घेऊया. तर हाय फ्लेमवर मी याला दोन्ही साईडने छान असं शेकून घेणार आहे. दोन्ही साईडने मस्त अशी ही चपाती भाजून झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी ही मौसूद अशी चपाती झालेली आहे.
आणखी एका पद्धतीची आपण चपाती बनवणार आहोत. त्यासाठी मी एक गोळा घेतलेला आहे व त्याला पिठात बुडवून आपल्याला लांब असं म्हणजे गोलसर लाटून घ्यायचं आहे. तर मोठी पारी आपल्याला लाटायची आहे, छोटी लाटायची नाही. तर मोठी अशी आपल्याला यावर याची पारी लाटून घ्यायची आहे. तर मी या ठिकाणी तीन ते चार पदरं निघेल अशी पोळी लाटणार आहे. तर आता याला आपण
तेल लावून
लावून घेणार आहोत. तर बोटाच्या साहाय्याने असं प्रेस करून आपल्याला भरपूर असं तेल यावर लावायचं आहे व त्यानंतर यावर थोडंसं पीठ घालायचं आहे. त्यानंतर जी
दुसरी साईड फोल्ड करून त्यालासुद्धा आपल्याला तेल लावायचं आहे व त्यावर सुद्धा आपल्याला पीठ घालायचं आहे. आणखी आपल्याला फोल्ड करून त्यानंतर आपल्याला याचा त्रिकोणी आकार करायचा आहे व याला पिठामध्ये डीप करून छान असं आपल्याला लाटायचं आहे. सर्वप्रथम आपण याला ज्या जेव्हा लाटतो तेव्हा आपल्याला याची मोठीच चपाती लाटायची आहे, लहान लाटायची नाही. आता ही चपाती लाटून झालेली आहे, यावर आपण आणखी तेल लावून घेऊया. तर यावर संपूर्ण असं आपल्याला तेल लावायचं आहे व यावर आणखी थोडं आपल्याला पीठ घालायचं आहे व या दुसरी साईड आपल्याला यावर टाकायची आहे व त्यालासुद्धा आपल्याला तेल लावायचं आहे व आणखी याला दुसऱ्या साईडने टाकायचं आहे व आणखी त्रिकोणी आकार देऊन आपण हे चपाती लाटून घेऊया. तर पिठामध्ये आपल्याला याला घोळवून ही चपाती आपल्याला लाटायची आहे. तर ही चपाती तुम्ही थोडी जाड लाटली तरी चालेल. थोडी जाड लाटल्यामुळे याचे छान असे पदर सुटतात. तर आपण हे दोन वेळा आपण तेल लावल्यामुळे याचे खूप जास्त असे पदर निघतात.
तर तीन पदर याचे निघतात आणि ही चपाती आपल्याला थोडी जाडीच लाटायची आहे. जर तुम्ही खूप जास्त पातळ लाटली तर याचे पदर निघणार नाही व ही चपाती थोडी कडकसुद्धा होऊ शकते. तर दोन्ही साईडने हाय फ्लेमवर मी ही चपाती भाजून घेत आहे. तर मस्त अशी ही चपाती फुलते. शक्यतो लो फ्लेमवर कुठलीच चपाती भाजू नका किंवा एखाद्या कापडाने प्रेस करून कुठलीही चपाती भाजू नका, त्यामुळे तुमची ही चपाती जास्त कडक होतं. त्यामुळे हाय फ्लेमवर तुम्हाला चपाती भाजायची आहे. प्रकारे ही चपाती छान अशी भाजून झालेली आहे. बघू शकता मस्त असे भरपूर असे या चपातीचे पदर निघालेले आहे. अशा प्रकारची चपाती तुम्ही तुमच्या छोट्या बाळाला किंवा छोट्या मुलाला दिली तर तो आवडीने नक्की खाईल. तर मस्त अशी ही चपाती झालेली आहे. याचे तीन पदर निघालेले आहे, तीन ते चार पदर याचे निघालेले आहे. तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट अशी ही चपाती झालेली आहे. तर आता आपण एक लास्ट चपाती बनवणार आहोत, ती म्हणजे फुलका चपाती. तर त्यासाठी मी एक गोळा घेतलेला आहे. त्याला या पिठामध्ये आपल्याला घोळून त्यानंतर याला गोलसर असा लाटून घ्यायची आहे. तर जास्त मोठी लाटायची नाही, अगदी छोटीशी आपल्याला लाटायची आहे. जास्त मोठी लाटली तर ती जास्त फुगत नाही.
त्यावेळेस आपण ही गॅसवर शेकतो त्यावेळेस ती छान अशी फुगत नाही व फाटू शकते, त्यामुळे आपल्याला छोटीशी अशी आपल्याला ही फुलका लाटायचा आहे. तर याला हाय फ्लेमवर एका साईडने छान असं भाजून घ्यायचं आहे. आता एक साईडने एक दोन मिनटं आपण याला भाजलं की लगेच दुसऱ्या साईडने आपल्याला एक दोन मिनटं भाजून घ्यायचं आहे. जास्त वेळ आपल्याला याला भाजायचं नाही, तर एक दोन दोन मिनटंच आपल्याला भाजायचं आहे. आता एक दुसऱ्या साईडने आपण याला भाजून घेऊया. तर पलटून दुसऱ्या साईडने याला भाजून घेऊया. तर दुसरी साईड थोडीशी भाजली की लगेच आपण याला गॅसवर तवा काढून हाय फ्लेमवर शेकून घेऊया. तर मस्त अशी ही फुलते. एक साईड थोडीशी आपण भाजल्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला याला भाजायचं आहे. जर तुमचा हा फुलका जास्त जाड असेल किंवा जास्त मोठा असेल तर तो छान असा फुगणार नाही. तर आपली ही छान असा फुलका तयार आहे. तर तुम्हाला ही तर तुम्हाला हा वेगवेगळ्या प्रकारे बनवण्यात येणाऱ्या चपातीचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. I hope तुम्हाला हा हेल्पफुल वाटला असेल. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन येईल व वेगवेगळ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर आता भेटूया पुढची रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा, खात रहा.
धन्यवाद.